आणि ही स्त्री कुळदैवत होत तुळजा भवानी. आई जगदंबेच्या दरबारात गेली. तुळजा भवानी समोर पदर पसरला. मागणं घातलं जगदंबेला. हे जगदंबे, हे तुळजा भवानी, हे आदिशक्ती, तुझी शक्ती मला हवी आहे, तुझं बळ मला हवाय, तुझा अंश मला हवाय, एक बाळ मला हवाय. नगरजवळ बुऱ्हाणनगर नावाचं ठिकाण आहे. भुत्या तेल्याच्या घरी साक्षात तुळजा भवानीने घाणा हकल्याची आख्यायिका आहे. या बुऱ्हाणनगरला जिजाऊ मासाहेब गेल्या. देवीचं ठाणं होतं, नवरात्र चालू होतं मंडळी. आणि या नवरात्रामधली सातवी माळ आणि जिजाऊ मासाहेब देवी समोर उभारल्या. पदर पसरला या स्वराज्यासाठी. एक बाळ हवाय जगदंबे, तुझा अंश हवाय. उजवा कौल मनात धरला. नवरात्रातल्या सातव्या माळेला उजवा कौल मनी धरलेला, अंबेन कौल बघा दिला, आनंद झाला मातेला. भवानी पावली नवसाला, पावली नवसाला गिरहा देवे. नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माळेला, पुराण कराला, पुराण कराला. जिजाबाई आल्या दर्शनाला, देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला. एक बाळ हवा गे मला, तुझी शक्ती हवे गे मला. भवानी पावन वसाला, पावन वसाला. सिंहदरबार शिवशाहीर बाबासाहेब देशमुख. शिवजयंती असेल, आजही गावागावामध्ये आवाज घुमतो तो बाबासाहेब देशमुखांचा. इतिहासातील गुरुवर्य शिवशाहीर बाबासाहेब देशमुख. पराक्रम सांगावा वीरांचा, पराक्रम सांगावा योद्ध्यांचा. आणि योद्ध्यांचा पराक्रम सांगताना सुरुवात करावी. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणी प्रारंभे, तो पावर थाप तुंतन्याचा, तो पावर थाप तुंतन्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, एकनाथांना ज्ञानेश्वरांना, तुकाराम गुलाबाबांच्या बेर चरणाला. अरे या स्वराज्याचा इतिहास ऐकावा तेवढा कमी आहे, या मातीचा इतिहास ऐकावा तेवढा कमी आहे. या मातीमध्ये जन्माला आलेला प्रत्येक वीर आणि प्रत्येक योद्धा, या योद्ध्याचा पराक्रम सांगावा तेवढा कमी आहे. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला, आनंद त्याला कसला. काय घडतंय मंडळी ऐका. हा नंगा नाच बंद झाला पाहिजे, दुष्टाचा संहार झाला पाहिजे, हिंदवी स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. कुळदैवत होतं तुळजा भवानी आणि कुळदैवताला गोंधळ घालावा लागतो म्हणतात मंडळी. जिजाऊ साहेबांनी देवीला गोंधळ घातला, गोंधळी बोलावल्या गेले, गोंधळ्यांनी आपलं साहित्य आणलेलं आहे, गोंधळ्यांनी आपलं साहित्य आणलेलं आहे आणि गोंधळ्यांनी गोंधळाला सुरुवात केली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभळ, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संभळ. काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा. जिथं विठूच राहुळे तिथं तुकयाचा गोंधळ. विठूच राहुळे तिथं तुकयाचा गोंधळ.
आम्ही गोंधळी गोंधळ घातला आंबेला, गोंधळ घातला आंबेला, तुळजा भवानीला, तुळजा भवानीला. एके दिवशी मध्यरात्रीला, एके दिवशी मध्यरात्रीला प्रकार काय घडला? माहुली किल्ल्याला वेढा दिलेला आहे लखुजीराव जाधव. माहुली किल्ल्याला वेढा दिला लखुजीराव जाधव, शहाजी राजांचे सासरे, जिजाऊ मासाहेबांचे प्रत्यक्ष वडील. काय भाग्य होतं हिंदू धर्माचं, एक बाप आपल्या पोरीचं कुंकू पुसायला निघाला होता. मंडळी, माहुली किल्ल्याला वेढा दिला. वेढा खाली वायला खाली नाही, अन्नधान्य संपायला लागले, खजिना संपायला लागला. या किल्ल्यातून बाहेर निघायचं कसं? पोटामध्ये शिवरायांचा गर्भ वाढायला लागला, शिवरायांचा गर्भ वाढायला लागला. बाया बाया बसल्या. एका बाईनं विचारलं, तुम्हाला काही खायला आवडतं का हो डोहाळे, आंबट तुरट? मासाहेब म्हणतात, मला काही खावंसं वाटत नाही. अगो बाई, मी गरोदर होते तेव्हा माती खाल्ली. एक बाई म्हणाली, मी चुलीतला कोळसा खाल्ला. एक बाई म्हणाली, मी गरोदर होते त्यावेळेस ना घरात कुणी नसलं की नाकातला पोटातलं पोरग काय खायला मागल पत्ता लागत. अरे सह्याद्रीच्या सिंहाला जन्म द्यायचा होता, अरे सह्याद्रीच्या सिंहाला जन्म द्यायचा होता. काय डोहाळे लागले असतील त्या सिंहिणीला. शहाजीराजे महालात आले. आम्ही ऐकलं आहे ते खरं आहे? होय. आम्ही मागाल ते आपण द्याल का नाही? तुमचा पोशाख आम्हाला हवाय, द्याल. डोक्यावरचा जिरेटोप आम्हाला हवाय, द्याल. कमरेची तलवार हवी आहे, द्याल. आम्हाला वाटलं एखादं भरजरी वस्त्र मागाल, आम्हाला वाटलं एखादा किल्ला जिंकून मागाल, आम्हाला वाटलं एखादा महाल मागाल. आम्ही आमचा पोशाख मागताय, देताय ना? पोशाख दिला, अंगावरती पोशाख चढवला. शिवछत्रपतींचं तेज चेहऱ्यावरती झळकायला लागलं होतं मासाहेबांच्या. कमरेची तलवार बाहेर काढली, गार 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 फिरवायला सुरुवात केली. मंडळी, गार गार फिरवी पट्ट्याला.
गर गर फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, कर कर खाल्लं दाताला, चर चर वळलं मुठीला, चर चर वळलं मुठीला. येत आहो आम्ही जन्माला, येत आहो आम्ही जन्माला, डोहाळे लागले मातेला, डोहाळे लागले मातेला. सांगती शहाजी राजाला, शहाजी राजाला. भुयारातून ही मंडळी बाहेर निघण्याच्या तयारीत आहे. वेढा संपायला झाली नाही. 7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली. महिला मंडळ, 7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली, लगाम खेचला. आमची आजची 2 महिन्याची गरोदर बाई डॉक्टरच्या दवाखान्यात आम्ही हेलपाट घालतो. काय करावं डॉक्टर, कालपासून काही खाल्लेलं पचतच नाही बघा. 7व्या महिन्यात घोड्यावर बसावं मासाहेबांनी. मारून टाच घोड्याला, मारून टाच घोड्याला, घोड्यावर स्वार समयाला, घोड्यावर स्वार समयाला. एक दिवशी मध्यरात्रीला प्रकार काय घडला, प्रकार काय घडला, प्रकार काय घडला. घोड्याला टाच मारली. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनी घोडा दौडायला लागला. दगडा धोंड्यातून घोडा दौडायला लागला. जुन्नरच्या दिशेने घोडा निघाला. पोटाला हात लावला, बाळा तुला त्रास व्हावा म्हणून मी घोड्यावर दौड करत नाहीये रे बाळा, तुझं बरं वाईट व्हावं म्हणून मी या घोड्यावर फिरत नाहीये रे बाळा, पण या घोड्यावर दौड का करत आहे तुला माहिती आहे? या घोड्यावर बसून हे हिंदवी स्वराज्य निर्माण करायचंय बाळा तुला. शिकून घे माझ्याकडं, शिकून घे माझ्याकडं. गर्भात शिकवी बाळाला, पोटातल्या बाळाला हिंदवी स्वराज्याचे स्वप्न रंगवावे. त्या होत्या राजमाता जिजाऊ मासाहेब. जुन्नर जवळ घोडा येऊन पोहोचला मंडळी. धुळीचा लोट दिसायला लागला. घोड्यांच्या टापांचा आवाज आला आणि छोटासा शंभू ओरडला, आबासाहेब, आबासाहेब, मासाहेब आल्या, मासाहेब आल्या, साहेब आल्या. घोडा जवळ आला. घोड्यावरून पाय उतार होत असताना तोल गेला आणि शहाजी राजांनी धरलं. अहो अहो अहो, पडाल. अशी जर तुमची रपेट असेल तर आम्ही पुढे कसं जायचं? मागून शत्रू चाल करून येतोय, कधी घाला घालेल सांगता येणार नाही आणि तुमची ही अशी दौड असेल तर पुढे कसं जायचं? हे बघा, माझं ऐका, माझं ऐका. माझ्या पोटात बाळ आहे. या बाळाला घेऊन आता घोड्यावर बसणं म्हणजे माझ्या बाळासाठी धोक्याच आहे. माझं ऐका, माझं ऐका. मी आता पुढे येऊ शकणार नाही. मी इथेच थांबते, तुम्ही पुढे जा. काय या अवस्थेमध्ये तुम्हाला इथं सोडून जाणं हे मर्दाचं लक्षण नव्हे राणी साहेबा. तुम्हाला घेतल्याशिवाय आम्ही जाणार नाही. माझं ऐका, माझं ऐका. माझी तब्येत बिघडायला लागली आहे. माझं ऐका, तुम्ही जा. मागून शत्रू कधी येईल, वेळ घालवू नका, वेळ घालवू नका. मी थांबते, चिंता करू नका, तुम्ही जा. नाही जाणार, ऐकायला खाली नाही. आणि मग मात्र जिजाऊ मासाहेब म्हणतात, मागून येणारा जो शत्रू आहे ना, ते तुमचे सासरे आहे म्हणून तुम्हाला धोका आहे, पण माझे मात्र वडील आहे आणि कुठल्याही मुलीला तिच्या बापापासून कधीच धोका नसतो. माझी काळजी नसावी, तुम्ही जा. विश्वासराव देशमुखांच्या वाड्यावर जिजाऊ मासाहेबांना ठेवण्यात आलं आणि शहाजी राजे पुढे निघून गेले. लखुजीरावांना कळालं मासाहेब वाड्यावर आहेत. लखुजीराव वाड्यावर गेले, वाड्यावर पाय ठेवला आणि पाय ठेवताच आतून आवाज आला, कोण आहे? श्रीनिवास सरदार. पाबंदी रखो आबा साहब, पुढे पाऊल टाकाल तर खंडणी केल्या जाईल. आवाज कुणाचा होता? जिजाऊ मासाहेबांचा. स्वतःच्या वडिलाच्या अंगावर तलवार घेऊन धावून आल्या होत्या मासाहेब. लखुजीरावांनी आपल्या पोरीला समोर बघितलं. मंडळी, अरे शत्रू असला म्हणून काय झालं? बाप होता बाप, आणि बापाच्या हृदयाला का पाझर फुटला. लखुजीरावांनी आपल्या पोरीला समोर बघितलं, राहवलं नाही, डोळ्यातलं पाणी आलं, हातातली तलवार गळून खाली पडली, हात पसरले आणि आवाज दिला मासाहेबांना, जिजा. लखुजीराव म्हणतात बर का, जिजा ये ग, ये बाळा ये. किती दिवसातून भेटतोय माझ्या बाळाला, किती दिवसातून बघतोय माझ्या लेकराला. ये ये बाळा ये, या बापाला भेटायला ये बाळा ये. जिजाऊ मासाहेबांनी आपल्या वडिलांना समोर बघितलं, तलवार खाली टाकली, पोटाला हात लावला, हळूहळू हळू पावलं टाकत वडिलांच्या जवळ गेल्या आणि जवळ जाताच कडकडून मिठी मारली. आबा, घामानं भिजलेले ते शरीर, विस्कटलेले ते केस, हृदयाची होणारी धडधड. तोंडावरनं हात फिरवला, केसांवरनं हात फिरवला लेकीच्या आणि बापानं मोठ्या प्रेमानं विचारलं, बाळा कशी आहे माझी जिजा, कसं आहे माझं लेकरू, कशी आहे माझी लेक? मासाहेबांनी धक्का दिला, आबा तुम्ही विचारता मी कशी आहे, ही जिजा कशी ऐकायचंय तुम्हाला, ऐका आबा, माझ्या पोटात बाळ आहे. असं म्हणतात पोटात बाळ असलं की पाय सुद्धा जपून टाकावा, नाहीतर बाळाला धोका असतो. पण याच बाळाचे प्राण वाचवण्यासाठी या सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यानं फिरते. आबा अशी आहे तुमची लेक, अशी आहे तुमची जिजा. असा चाललाय तुमच्या लेकीचा प्रपंच. मी ना माहेरी ना सासरी, आबा मध्येच. ही जागा धोक्याची आहे, इथं सैन्य नाही, इथं सुरक्षा नाही, कधी शत्रू येईल घाला घालेल माहित नाही. आबा हे बाळ मला हवं आहे म्हणून मी इथं आहे. लखुजीरावांनी तोंडाला हात लावला, बास ऐकवत नाही, बास बास बास, बघवत नाही, बास. पोरी पोरी माझा ऐक, पोरी माझा ऐक, ही जागा चुकीची आहे. राजे पण इथं नाही, ही जागा चुकीची आहे, इथं सुरक्षा नाही, सैन्य नाही, कधी शत्रू येईल सांगता येणार नाही. एक काम कर बाळा, तू चल माझ्यासोबत, मी तुझी चांगल्या ठिकाणी व्यवस्था करतो, चल. दोन जीवाची आहेस, उगीच इथं थांबू नकोस, चल. आपल्याला निघायचंय, आवरायला घ्या. महिला मंडळ ऐका, बाप म्हणतोय लेकीला चल माझ्या सोबत. पोरीचं उत्तर काय आहे? आबा मी तुमच्या सोबत आले असते पण मी येऊ शकत नाही. त्याचं कारण मी जरी मुलगी जाधवांची असले आबा, मी जरी मुलगी जाधवांची असले ना आबा, तरी सून मात्र भोसल्यांची आहे, सून मात्र भोसल्यांची आहे. माझ्या नवऱ्यानं मला इथं सोडलाय. माझा बाप जरी चल म्हणला ना तरी मी येऊ शकत नाही, तरी मी येऊ शकत नाही, तरी मी येऊ शकत नाही. पण आबा एक काम करा आबा, पण ही जागा चुकीची आहे, ही जागा धोक्याची आहे. आबा इथून काही अंतरावर शिवनेरी नावाचा गड आहे, या शिवनेरी किल्ल्यावर मला नेऊन सोडा.
त्या ठिकाणी कसलाही धोका नाही, कसलाही धोका नाही. जिजाऊ मासाहेबांना शिवनेरी गडावर नेण्यात आलं. शिवनेरी गड चढत असताना शिवाई देवीचं दर्शन घेतलं. कमरेचा कसा काढला, मासाहेबांच्या हातात दिला. जगलो वाचलो तर येईल, नाहीतर हाच आशीर्वाद माझ्या लेकराला दे बरं का, हाच आशीर्वाद लेकराला दे. आबा, माझ्या बाळाला बघायला यावं लागेल, नातवाला आशीर्वाद द्यायला यावं लागेल, या लेकीला तुमची गरज आहे. आबा, असं देवी समोर उभे आहात असं बोलायचं नाही. आबा येणार तुम्ही. अरे येतोय की बाळा, मला काय दाढ भरली आणि काय येतोय. शिवनेरी गडावर मासाहेबांना सोडलं आणि लखोजीराव निघून गेले. काही दिवसातच दौलताबाद या ठिकाणी म्हणजे देवगिरी किल्ल्यामध्ये लखोजीरावांना बोलावण्यात आलं आणि त्याच ठिकाणी त्यांच्या देहाचे तुकडे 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 करण्यात आले. अमानुष कत्तल झाली. ही बातमी गडावर गेली आणि मासाहेब खिचाळल्या. आबा, आबा गेला. ज्यांच्यासाठी चंदनाप्रमाणे देह चिचवला त्यांनीच तुम्हाला संपवलं. ज्यांच्यासाठी माझा विचार केला नाही त्यांनीच. आबा, याच काळात काही दिवस गेले आणि मासाहेबांची तब्येत बिघडली. मासाहेबांची तब्येत बिघडली. शिवनेरी गडावरचा दरवाजा बंद झाला. सुईन आली, ताईन आली, तरी तब्येत नीट होईना, तब्येतीमध्ये सुधार होईना. एक दिवस गेला तरी निरोप बाहेर येईना. दुसरा दिवस उजाडला. काय घडतंय कोण जाणे, काय घडतंय कोण जाणे. गडावरची मंडळी इकडून तिकडे इकडून तिकडे येरझाऱ्या घालत आहे. हे तुळजा भवानी, हे आदिशक्ती, तुझं लक्ष आमच्या बाळावरती असू दे, राणी साहेबांवरती असू दे. दुपार झाली तरी दरवाजा उघडल्या जाईना. अंधार पडायला लागला. तब्येत बिघडतच चालली होती. सगळ्यांचं लक्ष दरवाजाकडे लागलाय. निरोप काय येतोय? अंधार पडायला लागला, सूर्य मावळायला लागला आणि सूर्य मावळत असताना, सूर्य मावळत असताना हिंदू धर्माचा सूर्य उगवल्या गेला. वाड्याचा दरवाजा उघडला. एक बाई वाड्याच्या बाहेर धावत आली आणि तिनं आवाज दिला, ऐकलत का, ऐकलत का? राणी साहेबांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला, शहाजी राजांना मुलगा झाला, राणी साहेबांना मुलगा झाला. माझं राज जन्माला आलं, आनंद झाला कुणा कुणाला. एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, आनंद त्याला कसला. मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला शहाजी त्याला शिवनेरीत बाळ जन्माला, शिवनेरीत बाळ जन्माला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजामाता हलवी बाळाला, जिजामाता हलवी बाळाला, हलवी बाळाला. सह्याद्रीचा सिंह जन्माला, आई जिजाऊ पोटी, हर हर महादेव भोगली गर्जना गड किल्ल्यांच्या आवटी. वेळ बराच झालाय तरीच फळ जन्म आलो, सरता पांडुरंगी झालो. 84 लक्ष योनीचा फेरा फिरून मानवाचा जन्म मिळाला. तुका म्हणे देवा देई चरणाची सेवा. आपल्या गावामध्ये चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा खूप जुना आणि खूप परंपरेनुसार.